मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या सर्व प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत सामावून घ्या, युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी प्रज्ञा गौतम तायडे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मुख्यमंत्री युवा कौशल्य योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत सामावून घ्यावे, अशी मागणी मंगरुळपीर येथील युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी प्रज्ञा गौतम तायडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. प्रज्ञा तायडे यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केल्यानुसार महाराष्ट्र शासन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाशी मिक्र संकीर्ण 2024 प्रक्र 90 व्यशी 3 दिनांक 9 जुलै 2024 अन्वये संदर्भीय शासन निर्णय अनुषंगानं महाराष्ट्र राज्य पातळीवर सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झालेली आहे व निवड झालेल्या आस्थापनेवर योजनेच्या ठराविक कालावधीत सर्व प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. आज पावेतो प्रशिक्षण कालावधी दरम्यान प्रशिक्षणार्थींना शासकीय कामकाजाच्या विविध बाबींचं सखोल मार्गदर्शन व प्रशिक्षण मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून शासनाची कार्यप्रणाली जवळून समजून घेण्याची संधी मिळाली आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाचे युवा प्रशिक्षणार्थी प्रज्ञा तायडे यांनी शासनाचे आभारही मानले. या योजनेअंतर्गत दिलेले प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर सर्व प्रशिक्षणार्थींना शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी शासकीय सेवेत रुजू करून घ्यावे, कारण 6 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील त्यांना तिथंच कायमस्वरूपी नोकरी रोजगार मिळेल, असं प्रचारार्थ माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व माननीय कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी म्हटलेलं आहे. संदर्भासाठी तसेच 9 जुलै 2024 महाराष्ट्र शासनाच्या GR मधील योजनेच्या स्वरूपातील 4 ते 5 क्रमांकाच्या मुद्द्यामध्ये ओळीमध्ये लिहिलेलं आहे की प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीनं संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. त्यामुळे प्रशिक्षणार्थींच्या संदर्भात शासनानं तसा निर्णय घेण्यासंबंधी आस्थापना यांना आदेशित करून न्याय देण्याची प्रक्रिया सुरू करावी, म्हणजे प्रशिक्षण कालावधीला जोडून नोकरी किंवा रोजगार देण्याच्या दृष्टीनं व्यवस्था होईल, असंही मागण्यांमध्ये नमूद आहे. युवा कौशल्य प्रशिक्षणार्थींच्या मागण्या. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर सर्व प्रशिक्षणार्थींचा सेवेचा कालावधी वाढवून सर्वांना सेवेत सामावून घ्यावे. प्रशिक्षण कालावधीनंतर शैक्षणिक अर्हतेनुसार शासकीय कामगारांच्या मूळ वेतनाच्या किमान 50% इतकं मानधन देण्यात यावं. शासकीय आणि निमशासकीय नोकरांना प्रासंगिक रजा, वैद्यकीय रजा आहेत त्या आम्हालाही देय असाव्यात. वेगवेगळ्या परीक्षांच्या माध्यमातून जे शासकीय नोकर भरती होते त्या भरती प्रक्रियेसाठी प्रशिक्षणार्थींसाठी 10% जागा राखीव ठेवाव्यात. तसेच अंशकालीन करण्याबद्दल विचार करण्यात यावेत. या योजनेचा हेतू यशस्वीपणे पूर्ण करून प्रशिक्षणार्थींच्या भविष्याची दिशा निश्चित करावी. तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नमूद सर्व मागण्या मंजूर करून प्रशिक्षणार्थींना लाभ मिळवून देऊन सहकार्य करावे व महाराष्ट्राला अधिक विकसित तथा गतिशील बनवण्यासाठी योगदान देण्याची संधी द्यावी, अशी मागणी प्रज्ञा गौतम तायडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी वाशिमवरून प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.